कथेचं नाव आहे सावत्र भाऊ. राम आणि कृष्ण हे दोघे सावत्र भाऊ होते. कंबालीपुरा नावाच्या गावात ते राहत असत. त्यांचे वडील खूप वर्षापूर्वी वारले होते. ते दोघे आपली आई कालिंदी हिच्याबरोबर राहत असत. राम हा वयानं मोठा आणि कालिंदीचा सावत्र मुलगा होता, तर कृष्ण हा वयानं लहान आणि तिचा सख्खा मुलगा होता. कालिंदी रामशी फारच दुष्टपणे वागत असे, पण कृष्णाचं मात्र आपल्या मोठ्या भावावर फार प्रेम होतं. आपल्या आईने रामशी चांगलं वागावं म्हणून कृष्णानं तिच्या कितीदा तरी विनवण्या केल्या असतील, पण ती त्याचं काहीही ऐकत नसे. रामला त्याच्या वयाच्या मानानं फार अवघड कामं करावी लागत. कालिंदी मुद्दामच त्याला कष्टाची कामं सांगायची. राम आपली पूर्ण ताकद लावून ती कामं पार पाडायचा. एक दिवस सकाळच्या वेळी कालिंदीने त्याला बोलावून घेतलं आणि म्हणाली, हे बघ राम, मी गावात जात आहे, बाजार करायचा आहे, मला घरी यायला उशीर होईल, संध्याकाळ होईल. तू एक काम कर, ही बादली घेऊन तळ्याकाठी जा आणि तळ्याचे पाणी आणून घराबाहेरचा हौद भर. एवढीशी बादली आणि इतका मोठा हौद, हे काम एका दिवसात कसं काय होणार, अशी चिंता रामला वाटू लागली. तरी पण त्यानं तळ्याकाठी जाऊन बादलीनं पाणी आणून हौदात भरण्यास सुरुवात केली. थोड्या वेळानं बघतो तर काय, बादलीला भोक होतं, त्यातून पाण्याची धार लागली होती. आता काय करायचं? तो डोक्याला हात लावून बसला. इतक्यात कृष्ण तिथे आला. काय झालं हे त्याच्या लगेचच लक्षात आलं. तो म्हणाला, राम, काळजी करू नको, आपण दोघं मिळून पाणी भरण्याचं काम करू. बादली तू भर आणि मी खालच्या त्या बाजूला त्या भोकावर बोट ठेवून ते बंद करीन, म्हणजे पाणी सांडणार नाही. आपल्या दोघांना मिळून कोणतंच काम अवघड नाही. अखेर दिवसभर कष्ट करून दोघांनी तो हौद भरला. कालिंदी घरी परतली. हौद पाण्याने भरलेला पाहून तिची निराशा झाली. दुसऱ्या दिवशी रामला हाक मारून ती म्हणाली, रानात जा, लाकडं तोड आणि बैलगाडी भरून लाकूडफाटा घेऊन ये. परत एकदा कृष्णाच्या मदतीने रामनं हेही काम एका दिवसात पार पाडलं. आपला मुलगा कृष्ण हा नक्कीच रामला मदत करत असणार हे तिच्या लक्षात आलं. दुसऱ्या दिवशी ती रामला म्हणाली, नदीपलीकडच्या कुरणात हिरवगार गवत आहे, तू तिथे जा आणि आपल्या शेळ्या मेंढ्यांसाठी त्या गवताचे भारे घेऊन ये. त्यानंतर ती कृष्णाला बोलावून म्हणाली, चल रे, आपण दोघं बाजारात खरेदीला जाऊ. अशा रीतीने तिने दोघा भावांना वेगळं केलं. बिचारा राम एकटाच नदीकाठी गेला. त्यानं पाहिलं पलीकडच्या काठावर खरोखरच हिरवगार गवत होतं. अजून हे गवत कुणीच कसं नेलं नाही बरं, असा विचार त्याच्या मनात येतच होता. इतक्यात त्याला एक म्हातारा मेंढपाळ त्याच्याच दिशेने येताना दिसला.
राम त्याला म्हणाला, काका, मला एक सांगा, ही नदी पार करून पलीकडे कसं जायचं? मला तिकडे जाऊन थोडे गवताचे भारे इकडे आणायचे आहेत. त्यावर त्या म्हाताऱ्याने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. अरे पोरा, तुला वेड तर लागलं नाही ना? आजवर कोणीही ती नदी पार करून तिकडे गेल्याचं मी ऐकलेलं नाही. गवतासाठी तिकडे जायचं आणि स्वतःचा जीव धोक्यात घालायचा? त्याच्या बोलण्याचा अर्थ रामला कळेना. तो म्हणाला, का बरं? एवढं धोकादायक आहे का ते? धोकादायक? अरे बाबा, माझ्या आजोबांच्या काळापासून कोणीही कधी तिकडे गेल्याचं ऐकिवात नाही, म्हणून तर तिकडे एवढं थोरलं गवत अजून शिल्लक आहे. पण असं का? त्याचं कारण असं की त्या भागात हिंस्र लांडगे फिरत असतात. त्यांच्या हद्दीत कोणी पाऊल टाकायचा अवकाश, ते त्यावर तुटून पडतात. पण मला गेलंच पाहिजे, माझ्या आईनं मला ते काम सांगितलंय. बाळा, माझ्या आजोबांनी मला अजून एक गोष्ट सांगितली होती. जर कोणी त्या भागात गेलंच तर लांडगे त्याच्यावर तुटून पडतात हे तर खरंच आहे. पण जर त्या माणसानं त्यापूर्वीच जोरजोरात वाघासारख्या डरकाळ्या फोडण्यास सुरुवात केली तर मात्र लांडगे घाबरून पळून जातात. पण खरं सांगू, आजवर मी तरी कुणालाही हे असं साहस करताना पाहिलेलं नाही. राम त्यानंतर सरळ नदीकडे गेला आणि त्यानं पोहत पोहत नदी पार केली. अचानक कुठून तरी लांडग्यांचा एक भला मोठा घोळका त्याच्या दिशेने येऊ लागला. रामला लगेच त्या म्हाताऱ्याचा सल्ला आठवला व त्याप्रमाणे त्यानं वाघासारख्या डरकाळ्या फोडण्यास सुरुवात केली. सगळे लांडगे लांब पळून गेले. त्यानंतर रामनं शांतपणे गवत कापून त्याचे व्यवस्थित भारे तयार केले. एव्हाना बराच उशीर झाला होता. त्याला खूप भूक लागली होती. गवताच्या कुरणाच्या मधोमध एक सफरचंदाचं झाड होतं. त्या झाडाला सोनेरी सफरचंद लागली होती. राम त्या झाडावर चढला. त्यानं काही सफरचंद तोडली व खाण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्याच्या मनात आलं, याबरोबरच मला दूध प्यायला मिळालं असतं तर किती बरं झालं असतं. आणि एक नवल घडलं. त्याला पोटभर दूध पिण्याचं समाधान मिळालं. त्याच्या जिभेवर दुधाची चव रेंगाळू लागली. एक प्रकारची तृप्ती वाटू लागली, तीही प्रत्यक्ष दूध न पिताच. हे कसं काय घडलं असावं बरं? ही सारी या सोनेरी सफरचंदाची किमया तर नसेल. समजा आपण मनात आणखी एखादी इच्छा धरली आणि ती पुरी होते का हे पाहिलं तर? असे विचार त्याच्या मनात घोळू लागले. मग त्यानं मनोमन संत्र्याचा रस पिण्याची इच्छा धरली आणि संत्र्याच्या रसाची चव जिभेवर तरळू लागली. परत एकदा तशाच तृप्तीचा आणि मनशांतीचा अनुभव आला त्याला. हे नक्कीच इच्छापूर्ती करणारं झाड होतं. आजपर्यंत त्याला कालिंदीनं कधीही पोटभर जेवायला घातलं नव्हतं की चांगले कपडे दिले नव्हते. तो बिचारा नेहमी अर्धपोटी असे आणि फाटक्या तुटक्या कपड्यात वावरत असे. अपुऱ्या अन्नामुळे अर्थातच त्याची शारीरिक वाढही व्यवस्थित होऊ शकली नव्हती.
मग त्याने मनोमन चांगल्या बलदंड देहयष्टीची मागणी केली. क्षणार्धात तो उंचापुरा धिप्पाड बनला. त्याच्या अंगावरचे जुने पुराणे कपडे जाऊन त्याची जागा नव्या कोऱ्या कपड्यांनी घेतली. आता ते भले मोठे गवताचे भारे डोक्यावर उचलून तो घरी यायला निघाला. निघण्यापूर्वी त्याने त्या झाडाचे मनापासून आभार मानले. राम घरी परत आला. त्याचं नवीन बलदंड रूप आणि त्याच्या अंगातील कपडे पाहून कालिंदीचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. एवढेच नव्हे तर तो येताना हिरव्यागार गवताचे भले मोठे भारे घेऊन आला होता. कालिंदीला वाटलं होतं नदीपलीकडे गेल्यावर त्याचा मृत्यू होईल, पण हे काहीतरी नवलच घडलं होतं. अर्थातच कालिंदीनं आपल्या मनातील हे विचार चेहऱ्यावर अजिबात दिसू दिले नाहीत. सर्वजण एकत्र जेवायला बसले. या अजब प्रकारामागचं रहस्य जाणून घेण्याची कालिंदीला प्रमाणाबाहेर उत्सुकता लागून राहिली होती. शेवटी कृष्णाने रामला घडल्या प्रकाराबद्दल विचारण्यास सुरुवात केली व कालिंदीला सत्य समजलं. राम स्वभावानं साधा सरळ होता. तो म्हणाला, नदीपलीकडच्या कुरणात एक सफरचंदाचं झाड आहे. त्या झाडाची खासियत अशी की ते तुमची कुठलीही इच्छा पूर्ण करतं. त्या झाडानंच मला असं बलदंड बनवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राम गवताच्या भाऱ्यांपैकी शिल्लक उरलेले भारे विकण्यासाठी बाजारात गेला. इकडे कालिंदीने कृष्णाला जवळ बोलावलं आणि म्हणाली, कृष्णा, तू पण त्या सफरचंदाच्या झाडापाशी जा आणि आपल्यासाठी पुष्कळ धनदौलतीची इच्छा व्यक्त कर. तुझ्या भावाला जी गोष्ट जमली ती तुला का नाही जमणार? कृष्णानं क्षणभर विचार केला आणि मग होकार देऊन तो घरातून बाहेर पडला. थोड्या वेळाने राम बाजारातून घरी परत आला. त्याला घरात कृष्ण कुठेच दिसेना. मग त्याने आपल्या आईकडे चौकशी केली. कृष्णाला कालिंदीने नदीपलीकडे सफरचंदाच्या झाडापाशी पाठवल्याचं समजताच मात्र त्याच्या रागाला सीमा उरली नाही. तो संतापून कालिंदीच्या अंगावर ओरडला, आई, अगं तू आपल्या कृष्णाला असं कसं तिकडे पाठवून दिलंस? तिकडे महाभयंकर लांडगे आहेत, ते माझ्या भावाला खाऊन टाकतील. तू मला कोणतंही काम सांगितलं असतंस तरी मी ते केलं असतं, पण कृष्ण लहान आहे, तो आता काय करेल? आणि त्याला जर काही झालं ना तर मी जगू शकणार नाही आई, खरंच मी जगू शकणार नाही. एवढं बोलून राम सर्व शक्तीनिशी नदीकिनारी धावत सुटला. त्याच्या तोंडचे शब्द ऐकून कालिंदीला धक्का बसला. तीही त्याच्या पाठोपाठ नदीच्या दिशेने निघाली, पण ती जरा वेळाने नदीकिनारी पोहोचली तेव्हा राम तेथे नव्हता. तो पोहत पलीकडे जाऊन पोहोचला होता. कालिंदीला पोहता येत नव्हतं. काय करावं हे न सुचून ती तिथेच रडत उभी राहिली. आपल्या लाडक्या मुलाच्या सुटकेची प्रार्थना करत राहिली. राम नदीपार पोहोचल्यावर तडक सफरचंदाच्या झाडापाशी गेला.
तिथे हिंस्र लांडगे जिभा बाहेर काढून कृष्णाची वाट बघत होते. बिचारा कृष्ण त्या सफरचंदाच्या झाडावर चढून बसला होता. तो भीतीने थरथर कापत होता, हमसाहमशी रडत होता. रामनं मोठ्याने वाघासारखी डरकाळी फोडली. त्याचबरोबर क्षणार्धात सर्व लांडगे पळून गेले. त्यानंतर राम झाडावर चढला आणि त्याने आपल्या भावाला जवळ घेतलं. आता त्या सफरचंदाच्या झाडाला फक्त एकच सफरचंद लागलेलं होतं. कृष्णानं ते तोडून घेतलं, डोळे मिटून काहीतरी मागणं मागितलं आणि ते खाल्लं. त्यानंतर दोघे भाऊ झाडावरून खाली उतरले आणि पोहत नदी पार करून कालिंदीच्या जवळ गेले. कालिंदीने दोघांना पोटाशी घट्ट धरलं आणि दोघांच्या डोक्यावरून, चेहऱ्यावरून मायेने हात फिरवला. कृष्णाला कालिंदीने ज्या संपत्तीच्या लोभाने नदीपलीकडे पाठवलं होतं त्या संपत्तीचा तिने पुन्हा कधीच विषय काढला नाही. काही दिवसांनी रामने कुतूहलानं कृष्णाला प्रश्न केला, कृष्णा, त्या सफरचंदाच्या झाडाकडे काय मागितलंस? त्या दिवशी सुद्धा तू तुझ्या स्वतःच्या सुटकेची इच्छा का प्रकट केली नाहीस? त्यावर कृष्ण म्हणाला, राम, माझी सुटका ही काही इतकी महत्त्वाची गोष्ट नाही. मी एक वेगळंच मागणं मागितलं त्या झाडाकडे. मी म्हणालो, माझ्या आईला माझ्या रामवर स्वतःच्या पोटच्या मुलाइतकं प्रेम करायला शिकव. आणि मग रामने आपल्या भावाला प्रेमाने मिठी मारली आणि त्यानंतर ते तिघे सुखात राहू लागले.